नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025. तर चला तर मग पाहूयात आजच्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहे, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए इलामपार्थी AR. Okay, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, याचं उत्तर आहे ऑप्शन ए इलामपार्थी AR हे 90वे भारताचे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत. ओके, तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. भारतीय बुद्धिबळपटू इलामपार्थी AR हे भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत आणि त्यांचे पूर्ण नाव आहे इलामपार्थी अरविंदराज. ओके, आणि ते चेन्नई तमिळनाडू येथील आहेत. ओके, बघा, सुमारे त्यांचं वय 15 वर्षे आहे आणि त्यांची उपलब्धी म्हणजे इलामपार्थी यांनी 2025मध्ये युरोपात झालेल्या एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपला तिसरा GM norm पूर्ण केला आणि याआधी ते वर्ल्ड अंडर 40 चेस चॅम्पियनशिप 2022मध्ये होते. ओके, तर बघा, त्यांचा फिडे रेटिंग 2500पेक्षा जास्त झाला आणि त्यामुळे त्यांना अधिकृतपणे ग्रँडमास्टर पदवी प्रदान करण्यात आली. ओके, तर लक्षात ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 आहे, ICC महिला ODI विश्वकप 2025 कोणत्या देशाच्या टीमने जिंकला आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, IMP प्रश्न आहे. बघायचं उत्तर आहे ऑप्शन सी भारत. तर भारताच्या महिला टीमने ICC महिला ODI विश्वकप 2025 हा जिंकला आहे. ओके, तर बघा, ICC महिला विश्वचषक 2025चा जो भारताने जिंकला आहे, भारताच्या महिला संघाने. तर बघा, विजेता संघ आहे भारत महिला क्रिकेट संघ, उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका महिला क्रिकेट संघ आणि या स्पर्धेचे आयोजन झाले होते भारतामध्ये आणि यामधला अंतिम सामना झाला होता 2 नोव्हेंबर 2025. ओके, आणि बघा, याचं स्थळ होतं मुंबईतील वानखेडे स्टेडियम. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी पराभूत करून विजेतेपद मिळवले आहे. ओके, तर बघा, ऐतिहासिक कामगिरी म्हणजे ही भारताच्या महिला संघाची पहिलेच ICC महिला ODI विश्वचषक विजेतेपद आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे पहिलेच ICC महिला ODI विश्वचषक विजेतेपद आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3 बघा. Dictionary.comने 2025 वर्षातील सर्वोत्तम शब्द कोणता जाहीर केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी 67. तर 67 हा शब्द Dictionary.comने 2025 वर्षासाठी सर्वोत्तम शब्द म्हणून जाहीर केला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 बघा. कोणत्या राज्य इतर राज्यांमधून येणाऱ्या वाहनांवर हिरवा कर म्हणजेच ग्रीन टॅक्स लागू करणार आहे? तर बघा, ही जी घोषणा आहे ती नुकतीच उत्तराखंड या राज्याने केली आहे. ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे उत्तराखंड. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 बघा. प्रो कबड्डी लीग 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी दबंग दिल्ली. तर नुकतीच जी कबड्डी स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये दबंग दिल्ली यांनी प्रो कबड्डी लीग 2025 ही जिंकली आहे. ओके, तर बघा याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण, सविस्तर माहिती बघूयात. बघा, याचे विजेता आहे दबंग दिल्ली KC आणि सामना झाला होता दबंग दिल्ली KC versus Puneri Paltan यामध्ये. ओके, या दोन टीममध्ये झाला होता आणि निकाल लागला आहे दबंग दिल्लीने ही स्पर्धा जिंकली आहे. आणि बघा, दबंग दिल्लीने 31-28 अशा फरकाने विजय मिळवला आहे. तर हे दबंग दिल्लीचे दुसरे प्रो कबड्डी विजेतेपद आहे आणि त्यांनी पहिलं विजेतेपद 2021मध्ये मिळवलं होतं. तर माहिती लक्षात ठेवा. बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6 बघा. रोहन बोपन्ना या खेळाडूने निवृत्तीची घोषणा केली आहे, तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन बी टेनिस. तर रोहन बोपन्ना हा टेनिस या खेळाशी संबंधित आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 बघा. भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणनानुसार कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त हत्ती आढळले आहेत? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन 1 म्हणजेच ऑप्शन ए पश्चिम घाट. ओके, तर बघा, पश्चिम घाट ही भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणना नुसार या हत्ती पश्चिम घाटामध्ये सर्वात जास्त हत्ती आढळले आहेत. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला बघ, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 8 बघा. नुकतेच कोणत्या देशाने पहिल्यांदाच स्मोकिंगवर पूर्णपणे जनरेशन बंदी घातली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, मालदीव. तर नुकतीच मालदीव या देशाने पहिल्यांदाच स्मोकिंगवरती पूर्णपणे जनरेशन बंदी घातली आहे. ओके, तर बघा, याबद्दल सविस्तर माहिती बघूयात आपण. मालदीव ही त्या देशांपैकी पहिली म्हणून ओळखली गेली आहे ज्यांनी जी पूर्णपणे जनरेशनवर बंदी घातली आहे. ओके, तर बघा, ही जनरेशन बंदी घातली आहे मालदीव देशाने. बघा, म्हणजेच ज्यांची जन्मतारीख 1 जानेवारी 2007 किंवा त्यानंतरची आहे त्या व्यक्तींना तंबाखूचे उत्पादन, खरेदी, वापर किंवा विक्री करण्याचे कोणतेही अधिकार नाही आहे. ओके, तर बघा, हा जो कायदा आहे तो 1 नोव्हेंबर 2025 रोजी लागू झाला आहे. ओके, तर 1 नोव्हेंबरला हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 9 बघा. टाईम मॅगझिनने 2025साठी 100 सर्वात प्रभावशाली जलवायू नेत्यांच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय याला सामील केले आहे? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी, सोनम वांगचूक. ओके, तर सोनम वांगचूक ह्याचं उत्तर असणार आहे. आणि बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा, लक्षात ठेवा तुम्ही. बघा, टाईम मॅगझिनने 2025साठी जे 100 सर्व प्रभावशाली जलवायू नेत्यांच्या यादीमध्ये सोनम वांगचूक या भारतीयांचा समावेश केला गेला आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. टाईम मॅगझिनने 2025च्या 100 प्रभावशाली जलवायू नेत्यांच्या यादीमध्ये सोनम वांगचूक यांना स्थान दिले आहे. आणि बघा, लडाखमधील हवामान बदलाचा सामना करण्यासाठी त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांना या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, लक्षात ठेवा माहिती. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 10 बघा. नोव्हेंबर 2025मध्ये संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारताचा नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन डी, डॉक्टर दीपक मित्तल. तर नुकतीच यांची संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युनायटेड अरब एमिरेट्स या देशामध्ये नुकतीच त्यांची राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, तर दीपक मित्तल हे नाव लक्षात ठेवा तुम्ही. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.